अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कोणतीही वेळ तुमच्यासाठी सुखाने आनंदाने भरलेले क्षण देत असेल तर त्या क्षणाला समजून जा की देवाचे संकेत, देवाचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. कुठेही उशीर झालेला नाही आणि तुमच्यासाठी कधीही उशीर होणार नाही. माझ्या प्रिय बाळा, तुम्ही आज हा संदेश ऐकत असताना मनात जी काही इच्छा ठेवाल ती पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुमच्या मार्गात देत आहे. तुमच्या जिज्ञासा, तुमचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवाला ते सर्व काही सोपवून द्या जे तुम्हाला कठीण वाटत आहे. तुम्ही तुमच्या उद्देशांसाठी जे काही कार्य करत आहात ते सर्व काही सफलतेत परिवर्तन करण्यासाठी देव तुम्हाला आज आशीर्वाद देत आहे. तुम्ही तुमच्या सर्व काही आशीर्वादांना प्राप्त करत आहात. तुमच्यासाठी अद्भुत आणि आकर्षित आशीर्वाद येत आहे. तुम्ही तुमच्या आर्थिक संपन्नतेसाठी जे काही प्रयत्न केले आहे ते मिळण्याची योग्य वेळ आली आहे. तुम्ही तुमचे सुख वाढवण्यासाठी अधिक प्रयत्न करावे असे देव तुम्हाला संकेत देत आहेत. जर तुम्ही तुमच्या इच्छांना पूर्ततेत परिवर्तित करू इच्छित असाल तर तुमच्यासाठी चमत्कार घडतील, कारण ते तुमच्यासाठीच असतील. देव तुमच्या सुखांना अधिक करत आहे. तुमच्यावर सुखाचा वर्षाव करणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करत आहे. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद जेव्हा तुम्ही प्राप्त करता तेव्हा तुमचे मन अधिक प्रसन्न होते. त्याचमुळे तुमची अधिक आर्थिक भरभराटही होऊ लागते. जेव्हा जेव्हा तुमचे मन अधिक प्रसन्न होते तेव्हा तुम्ही अधिक तुमच्या कार्यक्षमता वाढवून ते कार्य करता ज्यात तुम्हाला यश प्राप्त होते. तुम्हीही तुमच्या यशासाठी प्रयत्न करत असाल, संधी शोधत असाल तर ती येत आहे. नक्कीच तुमचे देव तुमचा आशीर्वाद वाढवत आहे. स्वामी माऊलीवर तुमचाही विश्वास असेल तर नक्कीच हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची, आशीर्वादित करणारी असू शकतात.
पुढील काही मिनिटे या संदेशाला ऐकत राहा, कारण यातील अद्भुत चमत्कारिक आशीर्वाद तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच वर्षावासारखे वरसतील आणि तुम्ही ते आनंद प्राप्त कराल. देव तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करत असताना तुम्ही केलेली प्रार्थना स्वीकार झाली आहे याचे उत्तर तुम्हाला मिळेल, कारण तुम्ही जे काही करत आहात ते तुमच्या सुखांसाठी, आनंदासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी. देव म्हणतात, बाळा, ज्याप्रमाणे तू सुखांसाठी कार्य करतोस त्याचप्रमाणे तुझ्या आध्यात्मिक जगात तुझी प्रगती व्हावी यासाठीही नामस्मरण कर. नामस्मरणाने तू माझे आध्यात्मिक आशीर्वाद प्राप्त करशील आणि ती उंची गाठशील ज्यासाठी तू प्रयत्न करत आहेस. जे कोणी अध्यात्मात पुढे येऊ इच्छितात त्यांच्यावर माझी कृपा निरंतर राहते आणि त्यांचे जीवनातील मार्ग अगदी सहज आणि सोपे होऊन जातात. जर तुम्ही आशीर्वादाने परिपूर्ण होण्यासाठी खूप काही प्रेरित होत आहात तर आत्ताच होय स्वामी देवा, मी सज्ज आहे असे टाईप करा. तुम्ही अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. देव प्रेरणादायी आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवत आहे आणि त्यामुळे तुम्ही अधिक संपन्न, सुखी आणि आनंदी व्हाल. जर तुम्हीही स्वामींचे हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच तुमच्यासाठी चमत्कार घडतील, विशेष आशीर्वाद येतील आणि तुम्ही स्वतःला ज्या ठिकाणी कमी लेखता त्या ठिकाणी कमी न लेखता स्वतःला त्या उंच पातळीवर पहा, कारण देव तुम्हाला आशीर्वादाने भरपूर करण्यासाठी आज या संदेशाच्या माध्यमातून आले आहेत. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. तुम्ही जर तुमच्या आर्थिक संपन्नतेसाठी प्रयत्न करत आहात तर नक्कीच आर्थिक भरभराट तुमच्या मार्गात येऊ लागेल. तुमच्या विश्वासाला जागृत ठेवा, देवावरच्या आत्मविश्वासाला जागृत ठेवा, कारण देव तुमच्यासाठी संधींचे निर्माण करत आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा. स्वामी शक्तीवर तुमचाही विश्वास असेल तर आत्ताच होय माझा दैवी शक्तीवर, स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा.
तुम्ही स्वामींच्या दिव्य आशीर्वादाने, चमत्काराने भरल्या जाल. तुमच्या घरातील त्या समस्या नष्ट करणारे आशीर्वाद तुम्ही स्वामींकडून प्राप्त कराल. तुमची ऊर्जा ज्या क्षणाला वाढवल्या जाते तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी सुखाचे आशीर्वाद वाढू लागतात. तुम्ही तुमच्यापासून ज्या काही गोष्टी दूर करू इच्छिता, मग ते त्रासदायक एखादे न पटणारे नाते असो किंवा एखादे न पटणारे न रुचणारे कार्य असो, जर तुम्हाला ते दूर करायचे आहे, त्यासाठी तुम्ही देवाकडे आशीर्वाद मागत आहात तर नक्कीच देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठी येतील. मला माहीत आहे की काही गोष्टी मनाविरुद्ध घडत असतानाही चमत्कार घडतात, तुमच्या अपेक्षा पूर्ण केल्या जातात आणि तुम्ही त्या सर्व काही आशीर्वादाने परिपूर्ण होता जे देव तुम्हाला देऊ इच्छितात. जर तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास आहे आणि प्रत्येक कार्यात तुम्हाला देवाची मदत हवी आहे तर होय म्हणा, मला देवाची मदत हवी आहे असे टाईप करा. अगदी या क्षणाला सुद्धा तुमची शक्ती वाढवल्या जात आहे. दैवी आशीर्वाद, चमत्कार तुमच्या दिशेने येऊ लागतील. तुमची आर्थिक भरभराट होऊ लागेल. स्वामींच्या नामात राहा, स्वामींच्या ध्यानात राहा, स्वामींचे कल्याणकारी आशीर्वाद आणि कल्याणकारी संदेश ऐकत राहा. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. प्रत्येक क्षणाला तुम्ही स्वामींच्या जवळ, अधिक जवळ स्वतःला प्राप्त कराल. नामाचा महिमा जाना, नाम जप करत राहा, देवाचे आध्यात्मिक बोल, आध्यात्मिक संदेश ऐकत राहा. तुमच्यातील ऊर्जा वाढवल्या जात आहे. तुम्ही कधीही एकटे नाहीत किंवा तुम्ही अपुरे नाहीत, तर तुम्ही देवाच्या आशीर्वादाने एक परिपूर्ण बाळ आहात. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे ही भावना प्रचंड आहे. त्या प्रचंड शक्तीला स्वीकार करा. स्वामींच्या तारक मंत्रांना म्हणत राहा, ते कल्याणकारी आशीर्वाद घेऊन येतील. तुमची इच्छाशक्ती वाढवा.